कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्यातील रणखांब या ठिकाणी मुख्यमंत्री सडक योजनेअंतर्गत रणखांब फाटा ते रणखांब कुंभारवाडी आणि वरवंडी या रस्त्यांसह 26 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन राज्याचे महसूल मंत्री तथा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते झालं. यावेळी महसूल मंत्री यांचा पहिलाच दौरा असल्यानं भाजप शाखाध्यक्ष बाबासाहेब गुळवे यांनी राधाकृष्ण विखे पाटलांचं स्वागत केलं. पाणी प्रश्न सोडवण्यासाठी आपण वैयक्तिक लक्ष घालणार आहे, असं महसूल मंत्री विखे यांनी सांगितलं. संगमनेर तालुका हा विकास कामांतून वंचित राहिला असून रणखांब या ठिकाणी निळवंडेच्या उजव्या कालव्यातून पाणी देता येईल का किंवा इतर काही उपसा सिंचनद्वारे करता येईल का या संदर्भात पाहणी करण्यासाठी लवकरच अधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहे, असंही मंत्री विखे यांनी म्हटलंय.
मागे मला आठवतं, मी त्यावेळी मुळा नदीवर बॅरेजेस करावेत, तर दोन तीन जरी दोन मोठे बॅरेज झाले तरी त्या मुळा धरणाच्या पाण्यावर परिणाम होणार नाही, पण बॅरेज झाल्यामुळे या भागातले नदीतले पाणी टिकून राहील, पाण्याची पातळी वाढेल, आपोआप या भागातील शेतीला चांगल्या प्रकारचं स्थैर्य मिळेल. अधिकाऱ्यांच्या बरोबर मी आता बैठक घेणार आहे की आपल्याला ते बॅरेज बांधता येते का. बॅरेज म्हणजे केटीवर जे आपण पाहतो ना, केटीवर छोटे असतात, की बॅरेजमध्ये धरणासारखे बांधले जातात, ज्यामुळे केटीवर पेक्षा 10 पट क्षमतेने पाणी अडवलं जातं. आणि ते जर आपल्या मुळावर करू शकलो तर तुमच्या भागावरचा परिणाम होईलच ना, का नाही होणार?
या कार्यक्रमासाठी रणखांब गावचे भाजपा शाखा अध्यक्ष बाबासाहेब गुळवे, अमोल खताळ, रऊभाई शेख, बाळासाहेब खेमनर, बुवाजी खेमनर, दिनकर गुळवे, रावसाहेब गुळवे, पोपट मनसुख, भरत वाजगे, निलेश गुळवे, मयूर गुळवे, मनसूर पटेल, सोमनाथ बारवे, नंदा गुळवे, उषा गुळवे तसेच रणखांब गावातील ग्रामस्थ, महिला यांची उपस्थिती होती. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.